आंबेडकर लिटरेचर ऑफ कल्चर या संस्थेने आज माझा इथे जो सत्कार केला आहे, त्यांचा आभार मानणं आवश्यक होतं. मी काही पुस्तकावर बोलणार नाही आहे. केवळ तुम्ही आलात आणि माझ्या प्रेमापोटी याच्यापूर्वीच्या कार्यक्रमाला भरभरून प्रतिसाद दिला आहे. म्हणजे आपलं पहिल्या खंडाचं प्रकाशन आणि दुसऱ्या खंडाच्या प्रकाशनालाही, म्हणजे जेवढे आतापर्यंत नागपुरात जेवढे कार्यक्रम झाले असतील, पुस्तक प्रकाशनाचे कार्यक्रम झालेत, त्याचा तुम्ही रेकॉर्ड ब्रेक केला, त्याबद्दल मी तुमचा सर्वांचा आभारी आहे. आणि आज माझा इथे सत्कार केला गेला त्याबद्दलही मी आपला आभारी आहे. आज मला जे मानपत्र दिलं गेलं, हे मानपत्र मी जे गाझापट्टीमध्ये जवळपास तीन हजार बालकं इस्रायलनी मारलेली आहेत, त्याचबरोबर राजस्थानमध्ये एक पाच सहा वर्षाच्या मुलाला त्याच्या शिक्षकाने बेदम मारहाण करून त्याचा खून केला होता. त्याचा गुन्हा एवढाच होता की त्याला माठातलं पाणी पाहिजे होतं. अशा या हिंसक प्रवृत्तीने ज्या बालकांचा जीव घेतला त्यांना मी हा पुरस्कार समर्पित करतो. जय भीम.